स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी विधानसभा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार मनिषा रविंद्र वायकर हे आपल्यासोबत आहेत. वहिनी, कशा प्रकारे आज शेवटचा दिवस होता, निवडणुकीला पहिल्यांदा तुम्ही उभे राहिलात, कसा प्रचार झाला, काय माहिती?
प्रचार तर आमचा खूप जोरदार चाललाय. तुम्ही सगळं बघतच असाल काय लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि कशी लोक सगळीच आमच्या बाजूने आहेत. कारण की आम्ही जनतेशी कायम एकनिष्ठ आहोत आणि जनतेची कामच आम्ही तत्पर करत आहोत. गेले इतके वर्ष आम्ही जनतेच्याच बरोबर आहोत, जनतेचीच कामं करत आहोत आणि जोगेश्वरीच्या विकासाची कामं करत आहोत.
एकंदरीत सर्व कार्यकर्त्यांना घेऊन पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत, काय म्हणजे?
नाही, माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. निवडणुकीत पद घेणं हे नवीन झालं आता माझ्यासाठी, परंतु मी माझ्या रवींद्र वायकर मिस्टर माझे जे आहेत त्यांच्या बरोबरीची कामं आम्ही अशीच करत आलो की 33 वर्ष आम्ही हीच कामं करतोय, काय त्यात नवीन नाही आहे मला.
विभागात लोकांनी काही समस्या वगैरे काही मांडल्या?
नाही, ठीक आहे, ते समस्या तर चालूच असायच्या. कधी 100% सॅटिस्फॅक्शन कोणालाच नसतं. 15%, 10% कोणीतरी अनसॅटिस्फाईड असतील तर ती करूया कामं. आपण त्या करतो की आम्ही चांगल्या मताने निवडून येऊ.
धन्यवाद.
Thank you.